नमस्कार, मी प्रेरणा. तुम्ही पाहताय letsupp marathi आणि Chhupe Rustam या नाटकाच्या निमित्तानं सध्या तालमी सुरू आहेत आणि म्हणूनच या तालमीत मी गाठलंय मयुरा आणि कृष्णाला. कसे आहात दोघी?
मस्त.
हाय, मस्त. तू कशी आहेस?
सुपर्ब. आणि मला छान वाटतंय कारण एकीकडे ऋषिकेश आणि प्रियदर्शन यांची तुफान एनर्जी आणि त्यास तोडीस तोड तुमची एनर्जी आणि मस्त वाटलं तालीम. काय वाटतंय, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स असेल आणि आता नाटक सुरू होतंय त्यामुळे उत्सुकता आहे, एक्साइटमेंट, नर्वस?
हो. खूप जास्त एक्साइटमेंट आहे. एकतर दोन वर्षांनी नाटक करायला मिळतंय आणि दोन वर्षाच्या मोठ्या गॅपनंतर आत्ता परत रंगभूमी सुरू होतीये आणि मला नाटक करायला संधी मिळते, तर मी खूप एक्सायटेड आहे यासाठी. आणि हे एक धमाल नाटक आहे, म्हणजे मज्जा आहे नाटकात. माझं पहिलं नाटक होतं हिमालयाची सावली, सो त्याचा जॉनर खूपच वेगळा होता आणि त्यातलं कॅरेक्टर ह्यातलं कॅरेक्टर खूपच फरक आहे. ती एकोणीसशे वीस काळ सालची मुलगी होती आणि आत्ताची ही, आत्ता मी याच्यात जे कॅरेक्टर करते रुजुता, ती दोन हजार बावीसची मॉडर्न बिनधास्त मुलगी आहे. तर असं हे सगळी धमाल मला अनुभवायला मिळते.
तुझ्या कॅरेक्टरबद्दल सांग, कारण आम्ही बघतोय की नवऱ्यावर चिडचिड आणि त्या सगळ्या गोष्टी आहेत.
ती खूप हो, ती खूप स्ट्रेट फॉरवर्ड आणि काही तत्वांवर जगणारी मुलगी आहे समीरा. कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काम करते, पण तरीही खरेपणाने आयुष्य जगणारी अशी ती समीरा आहे. आणि तिचं एक मत आहे की कुठल्याही रिलेशनशिपमध्ये, स्पेशली कपलमध्ये खरं बोलावं, खोटं बोलू नये, काही लपवू नये. त्यामुळे खरं बोललं की गोष्टी सोप्या होतात, असं तिचं एक तत्व आणि त्या तत्वांवर जगणारी ती अशी एक समीरा. पण ती हळवी आहे, खूप इमोशनल आहे. तिचं नवऱ्यावर प्रेम आहे, <clears throat> तिचं तिच्या मित्रमैत्रिणींवर प्रेम आहे. हळवी ही तितकीच आहे, पण ती अगदीच ठरलं आहे तिचं की खोटं बोलायचं नाही. खोटं बोललं की तिचं डोकं फिरतं. <laughs>
पण या नाटकात ते दोन Chhupe Rustam आहेत, तर आम्ही तुम्हालाही म्हणू का Chhupe Rustam? तुमच्या बाबतीतही काही उलगडा होईल का नाटकावर?
ते तुम्हाला नाटकात पाहावं लागेल, कारण कोण नेमके Chhupe Rustam आहेत आणि काय आहे हे तुम्हाला नाटकातच पाहायला मिळेल.
हो, आता ते खरोखरच नाटकात बघावं लागेल, पण खरे Chhupe Rustam हेच दोघं आहेत. आम्ही खूप सभ्य मुली आहोत आणि <laughs> नाटकातही आणि नाटकाच्या मागे हे दोघं खऱ्या अर्थाने Chhupe Rustam आहेत, दर्शा आणि ऋषी. <laughs>
तुला विचारायचं वाटेल की वडिलांचं काही तुझ्या या करिअरमध्ये कशा पद्धतीने किंवा या नाटकाविषयी त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया तुला मिळाली?
बाबांनी मला मला लहानपणापासून मी बाबांबरोबर, आजोबांबरोबर रिहर्सल्स, नाटक आणि शूटिंग्स यांना जायचे. तर तेव्हापासूनच मला हे सगळं खूप you know मी म्हणजे मला खूप फॅसिनेशन होतं ह्या सगळ्याचं आणि ते मला बघता बघता मी मोठी झाले. त्यामुळे आत्ता जेव्हा मी अनुभवतेय तेव्हा ते मला कळते की हे एवढं अवघड आहे आणि ते त्याच्यावर इतकी त्याच्यामागे मेहनत असते. आणि तर पण बाबा मला भरपूर गोष्टी सांगत असतात आणि या नाटकाबद्दल बाबांसाठी पण सरप्राईज आहे. बाबांनाही माहिती नाही आहे की काय असणार आहे.
ओके.
तर बाबांचं शूट आणि त्याच्यात बाबा बिझी आहेत, सो जेव्हा ते येतील तेव्हा त्यांच्यासाठी पण सरप्राईज असणार आहे हे नाटक.
पण तुम्हा दोघींना म्हणजे अभिनय क्षेत्रात, नाटक क्षेत्रात तुम्ही काम करताय, पण या व्यतिरिक्त जर मी छुपा रुस्तम मुवमेंट तुमची विचारेन तर या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या गोष्टीत रस आहे किंवा ती तुमची हिडन क्वालिटीज?
ॲक्च्युली अशा बऱ्याच आहेत, सांगण्यासारख्या नाही आहेत किंवा असे Chhupe Rustam पण आमच्या आयुष्यात खूप आहेत. आणि नवरा तर असतोच छुपा रुस्तम माझ्या आयुष्यात. माझ्या आयुष्यात छुपा रुस्तम माझा नवरा असंच मी म्हणेन. पण मी पक म्हणजे नेहमी पकडला जातो, असं कधीच होत नाही की त्याला लपवता येतात काही गोष्टी माझ्यापासून.
बरं, ते कॅमेरा ऑन आहे.
<laughs> प्रत्येक म्हणजे प्रत्येक वेळी म्हणजे बायको पकडतेच. तो छुपा रुस्तम असल्याचं त्याला वाटतं प्रत्येक नवऱ्याला, पण बायको पकडते. सो माझ्या आयुष्यातला छुपा रुस्तम माझा नवरा.
पण जर तुझी छुपी रुस्तम क्वालिटी मी विचारली तर अ- अभिनयाव्यतिरिक्त तर?
अभिनयाव्यतिरिक्त बापरे, मला स्वतःलाच नाही सांगता येणार. अगदीच मी अभिनय सोडून काय म्हणजे माझ्यात आहे क्वालिटी असं मला वाटतच <laughs> नाही. डान्स करते मी, गाता येत नाही मला, पण असं मला अजिबात काहीच सांगता येणार नाही का फक्त अभिनय. हो, हंड्रेड पर्सेंट अभिनय.
मला म्युझिक प्रचंड आवडतं. मी सतत गाणी ऐकत असते आणि कधी का <chuckles> पण ते फक्त मेकअप रूममध्ये असतं, त्यामुळे ह्याला तू Chhupe Rustam क्वालिटी म्हणू शकतेस.
हो, आणि छान गाते सुद्धा, ही खूप छान गाते. हो. हां, <laughs> करेक्ट.
<laughs>
आता हे नाटक येत आहे, तुमच्या तालमी सुरू आहेत, जे बघतायत त्यांना काय सांगावंसं वाटतं की त्यांनी हे नाटक पाहण्यासाठी नाट्यगृहात काय यावं?
सांग.
<laughs> मला वाटतं की आत्ताची सगळी जोडपी हे नाटक खरंच रिलेट करतील. कारण की आता काही म्हणजे लग्नाला काही वर्ष झाले ना, लग्न की मजा निघून जाते किंवा आपण अ, ठरवतो की पार्टनरशी खोटं बोलायचं नाही, काही काही लपवायचं नाही, पण असं शक्यच नाही आहे. असं कुठलंच कपल नसेल जे एकही खोटं न बोलता संसार करते, असं होऊ शकत नाही. म्हणजे खोटं बोलावंच लागतं, पण ते खोटं बोलण्यामुळे एवढं सिरियसली काही घेण्यासारखं नाही. मजे-मजेत आपण आपलं छान जगू शकतो. हे घेऊन जाऊ शकतात कपल्स आणि त्यांना मजा येईल, विचार करायला लावेल नाटक. खूप हसतील, रडतील, गिल्टी फील करतील, काहीतरी विचार करतील पुन्हा एकदा आपल्या रिलेशनबद्दल. सो असं बघण्यासारखं तसं खूप आहे, घेण्यासारखं खूप आहे कपल्ससाठी स्पेशली.
तुम्हा चौघांचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय आणि तालमीला आम्ही खूप एन्जॉय केलं आहे, आम्हीही खूप हसलोय पोट धरून, त्यामुळे अ, अर्थात प्रेक्षकही एन्जॉय करतील, त्यांनाही प्रचंड आवडेल हे नाटक. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much.
Thank you so much.
<chuckles>